सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्याने मार्केट अनालिसिस करणार आहोत. ठीक आहे, हे मार्केट अनालिसिस करत असताना सपोर्ट रेजिस्टन्स कशा पद्धतीनं काढला जातो या सर्व गोष्टींचा आढावा आणि सविस्तर चर्चा या ठिकाणी आपण या स्ट्रीमिंगमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया अगोदर 920च्या स्ट्रॅटेजीपासून. हे 920ची स्ट्रॅटेजी या ठिकाणी आपण ऑप्शन चेन ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला हा जो टिक दिसतोय 920वर, याच्यामध्ये दोन सपोर्ट आहे आणि दोन रेजिस्टन्स आहे, बरोबर ना. एक आहे पहिला बॉटम जो आहे तो रिस्की बॉटम आहे, हे तुम्हाला माहिती आहे काय रिस्की बॉटम आहे, है ना. ह्या 920च्या स्ट्रॅटेजीच्या हिशोबाने या ठिकाणी हे दोन बॉटम आहे, पहिला बॉटम हा, दुसरा बॉटम हा, आणि दोन टॉप आहे, हा पहिला टॉप, हा दुसरा टॉप. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय असतो, जर तुम्ही इथे या ठिकाणी कॉल ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करता तर खाली ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे या स्ट्रॅटेजीच्या हिशोबाने, बरोबर ना. ऑप्शन चेनवर येऊया आपण इथे. चला आता याच्यामध्ये दोन बॉटम आहे, दोन टॉप आहे तुमच्याकडे या स्ट्रॅटेजीच्या हिशोबाने झाली 920 वाली स्ट्रॅटेजी. मी हे अनालिसिस करण्यापूर्वी तुम्हाला एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या ठिकाणी कुठलेही कॉल आणि पुट ह्या टिप्स मी या ठिकाणी देण्यासाठी इथं आलेलो नाही, लक्षात ठेवा.
जे काही डेटा आपल्याला या ठिकाणी दिसतोय त्या डेटाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मार्केट अनालिसिस करत आहोत. ओके, चल मग हा जो बॉटम आहे, कोणता बॉटम? हा सेफ बॉटम. कोणता खालचा? EOS -1 हा सेफ बॉटम असेल. मग रिस्की बॉटम कोणता असेल? Risky bottom extension of support असेल. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा रिस्की बॉटम आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1 हा कसा बॉटम आहे? हा सेफ बॉटम आहे. मग या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला जर एंट्री या ठिकाणी म्हणजे इथं बुलिश विचार तुम्ही करत असाल तर त्याचं जे काय टार्गेट असेल ते एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. अशा पद्धतीनं याच गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत आणि ह्या गोष्टी फॉलो करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, लक्षात ठेवा. म्हणजे सेम लॉटनं या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअसली मिनिमम 3 महिने 4 महिने अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला हा चार्ट आहे. त्याला 920च्या हिशोबाने ही स्ट्रॅटेजी. ठीक आहे.